तू ऐकत होतो, तुका काय बोलणार नाही, तू आधी गप बोलतो. कान असत तर कसं आहे बघा, आईनं दिलेलं खाणं आवडत नाही, पण रेल्वेतले आवडणारे बरेचसे असणार, अशी माझी एक भूमिका आहे. होय, चौथा कोकण म्हणजे काय? अरे कोकण म्हणजे परशुरामाची आई कुंकणा, तिचंच नाव रेणुका, तिच्यामुळे कोकण हे नाव झालं. असा येड्यानं सांगा शिका जरा या नवीन मुलांना ना, जर कळा गोळा काहीतरी. कोकण म्हणजे काय? विमलेश्वर मंदिर म्हणजे कोकण, त्या देवगडचा गगनगिरी महाराज म्हणजे कोकण, छत्रपती शिवाजी मालवण किल्ला, दादा भटजी भूमिपूजनाला होते. मालवण किल्ल्याला जो दगड स्थापन केला ते दादा भटजींनी तिथे भूमिपूजन केलं. ही कोकणाची ख्याती. आणि हो, कोकण म्हणजे काय? अरे दोन शायरे मारलास आणि बाय भीमलास काय तुम्ही पण बुवा तुमका समजता का? नवीन मुलांना त्या पिढी घड्याक होईना हे गोष्टी सांगा रे. कोकण म्हणजे काय? आता आम्ही आता बाळासाहेब ठाकरेंना आम्ही म्हणतो की आपली शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मुंबई म्हणजे आज जिवंत राहिली, आजपर्यंतही ठाकरेंच्या जीवावर राहिली. तसेच पूर्वी आमचे छत्रपती शिवाजी महाराज, हे कोकण आहे ना. तुझ्या साईडी गगनगिरी महाराज ह्यो सांगता, ओय तू काय बोललो तो का की काय तर वय काय तारा काय वैभवाडी काहीतरी सांगल्यान. हे भाऊजी तू काय बोललो तरा काय वैभवाडी काहीतरी बोललो आणि त्यांनी मारून दिली बारी. कशी? त्याका काय भीमाचा होता फक्त, कोणी कोणी 100-100 दिले, पैशाचा विषय नसता रे. दक्षिणास पांडू उचीस तू चास्तू नाही तर जग मागतास तू. ब्राह्मण काय करता? ब्राह्मण दुसऱ्या घरी काय जातो? ब्राह्मणात काय तशी मोठी गरज नसता हो. काय काय मा ब्राह्मणात गरज नसता. नवरा मरो नवरी मरो दक्षिणेशी काम. आता तुम्हाला सांगत काय ती मुलं होणार नाही, अमुक जाता त्याला असा घडता. आता पाशाने कौल घेतास, लगीन ठरवतास, मुलं होतं ती कोणी सांगली मग? तो ब्राह्मण तो जाणलो असता ब्राह्मण ना.
कोकण आधार प्रतिष्ठान यांच्या वतीने हे बहुरूपी लक्ष्मीरूपी मानधन आपल्या गळ्यात हार आलेला आहे. त्या मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुका कोकण ह्या काय कळला मा? आणि यांचा झाला का? मी डेली ह्यांचा बोलत असते काय? नलिका गतमपि कुटिलं न भवति सरलं शुनपुच्छं तद्वत् खलजनहृदयं न बोधपि नैव याति माधुर्यम. तशी झाली या गोंड्याची परिस्थिती. आता तर शोधतो सगळा ह्या शोधतो आता काय काय बोललंय का त्या पुन्हा उद्या जाऊन रेकॉर्ड वाचूक तुका ऐकाक ना जवळजवळ 2 तास लागतील. पुन्हा असं पुन्हा म्हणा ऐका व्हाय तर लिहून घे बघूया. मी म्हणतोय ते लिहून घे. नलिका गतमपि कुटिलं न भवति सरलं शुनपुच्छं तद्वत् खलजनहृदयं न बोधपि नैव याति माधुर्यम. काय कळलं बुवा? हा? एका मी सांगलं की तो जमेसून गेलो होता, तो फक्त काय फेकतो. तू ते काय काय सांगितलं, चष्मा काढ नको, पण चष्मा तो काढी सर तो असतो जागा काय त्याच्यात. हो, ह्याका कुडा ना, कुडाची बारी जरा मुद्दाम आहे का कुडा मच्छी मार्केटची ह्यो बारी एक होतो होता काय आधी. ह्या दोघांनी आम्ही ना ह्याका पिटावूनच पाठवलो. ह्यो येऊकच नाही शेवट तक भजना. ह्यो श्रीकांत भाई आमचो. आज तुका तो वाईट बोला नाही, फक्त काय बोललो, कोकण म्हणजे काय? अरे कोकण म्हणजे दुसऱ्याक सांगायचं तर कोकणाबद्दल काहीतरी सांग चांगल्या गोष्टी ना. म्हणून सांगलं की परशुरामाची आई कुंकणा, तिचंच नाव रेणुका, आणि त्या रेणुकेचं नाव कुंकणा असल्यामुळे कोकणे नाव पडलं मुळात. आणि त्या कोकणात आपल्या रथी महारथी घडून गेले, त्यातलेच आमचे बाळासाहेब ठाकरे माऊली. आणि काय समजलं पाहिजे, शायऱ्या मारले, वगैरे खेट्यातला काढला, काहीतरी बडबडला. हे काय करतो, व्हॉट्सअप बघायचो मोबाईल, त्याचा आधी पाठ करायचा, सांगायचा. आम्ही मग आता व्हॉट्सअप बघत ना, ह्या व्हॉट्सअप हा कुंकणावर आता तुका इतकं वर्ष गावला नाही किती ए गुंड्या, तुका भेटाक नाही किती इतक्या वर्षात. तो सोड, तो एक अचरटी जसं तुका धर कोण श्रीकांत अचरटीचा. श्री सिद्धेश्वर पकवान क्लासेस अलंकार श्री आनंद सावंत यांच्याकडून हे बहुमूल्य पारितोषिक आहे. खरोखर माझ्या मंडळाचे त्यांचे पुन्हा पुन्हा धन्यवाद मानतो आणि स्वीकार करतोय. बरोबर त्या माऊलीने सुद्धा माझ्या ह्या भजनासाठी बरीच वर्ष साथ केलेली आहे आनंद सावंतने. आता कसं आगमतीपुरी कोकणात हे बाबा चालू जा. तो गुंडो काय बघता, गुंडो बघता का गजर आपल्याकडे येता का, गजरात काहीतरी वाय जरा ढवळत आणि वाटेक लागतं. त्या रेल्वेत जाव गेलो तो त्याका माहिती वागद्या गजर चलतो लो, मी गजर त्याका दिलंय तो आधी. आमका वळखा तुमका वेळ लागतो, मी त्याच्याकडे दिलंय गजर, तो गजर आधी. तुका आता काय करशील नाही ह्याचा मी तुका वाईट बोलत नाही, फक्त कोकणाबद्दल तुका एक चांगले आता दोन गोष्टी सांगायचं काम केलं. तुला कोकण म्हणजे काय, तुझ्या साईडीत गगनगिरी महाराज माऊली आमची योगी यांच्या योगिनी गगनगिरी महाराज विमलेश्वर मंदिर हा त्यांची बक्षीस आहेत बिचाऱ्यांचे. ते आता बुवानी दिवा भजन संप्रदाय मंडळाचे अध्यक्ष रायगड भूषण बुवासी संतोषी शितकर यांच्याकडून 200 रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलं आहे. माझ्या मंडळाचे स्वीकार करतो. धन्यवाद, धन्यवाद माऊली. तसेच अर्जुन नवले यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक, तसेच जनार्दन पेडणेकर बुवा यांच्याकडून 100 रुपयाचे पारितोषिक यांचे सुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद. हो हो ह्या तुमच्या बाबा पुन्हा पहिलाच बोललोय काय मी. रेल्वेतला खाना बरा वाटत, पण आवशीन केलेली पोळी आवडाची नाही. कसा ह्यांचा झाला अगोदर नाही, त्यांचे तुम्ही असताना काही जण त्यांचे असतात तेव्हा त्यांच्या बाजूला चालतात. विषय तो चालला. सध्या काय चालला, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. श्रीकांत शिरसाटांचे धैकालो घातलो, उद्या गाडी घालशात का सकाळी काय दुसरं बरं तो सांगतात, पण आज तो बिमटो का टाळीच मारतात तुम्ही. मी आता कसं आहे, रूपाचा अभंग असल्यामुळे रूपाचा अभंग घेतो. आता एक ठाकरेंवर जरा दोन ओळी सादर करतो. महाराष्ट्राचा ठाण्या वाघतो बाळासाहेब ठाकरे ठाकरे ठाकरे, परतून या हो वाट पाहती शिवसैनिक झाले, परतून या हो वाट पाहती शिवसैनिक सारे. या हो वाट पाहती शिवसैनिक सारे. आनंदाने हर्ष झाले, आनंदाने हर्ष झाले, प्रबोधन ठाकरे, ठाकरे, ठाकरे. अर्जुन या हो मंडपात. मनात होती तळमळ जाण समाजाचं ते भलं. बघा, आमचे बाळासाहेब ठाकरे माऊली, त्यांच्या मनात एवढी तळमळ होती की आपलं समाजाचं भलं व्हावं, आपल्या समाजाचं भलं व्हावं. आणि त्यावेळी इथे मराठी माणसांना मुंबईमध्ये राहण्याची सुद्धा एवढी ताकद नव्हती, पण बाळासाहेब ठाकरेंमुळे आज आपला मराठी माणूस मुंबईमध्ये जिवंत आहे, हे त्यांचं नाव आहे. बघा, नंतर बघते ना, हे पुरा करते भाऊ. चालू ठेव, सोपं चालू ठेव. कोकण आधार प्रतिष्ठानचे आधारस्तंभ उमेशजी पाटील यांच्याकडून हे बहुमोलाचं 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. श्री माऊली आमचे बाळासाहेब ठाकरे यांचं हे छोटंसं वेडंवाकडं गीत सादर केल्याबद्दल खरोखर मंडळाच्या वतीने धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.